मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा. एक वेळ आकाशातले तारे मोजता येतील, पण राज्यातील रस्त्या रस्त्यांवरती पडलेले खड्डे मोजता येणार नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पुराण काळामध्ये असुर ज्याप्रमाणे असहाय्य लोकांचे बळी घ्यायचे, अगदी त्याचप्रमाणे हे खड्डे निरपराध लोकांचा बळी घेतात. जागोजागी आव असून घात लावून बसलेल्या या खड्ड्यांना सरकार कधी बुजवणार? 1.5 महिन्यात 6 बळी घेणारं हे सरकार अजूनही का पोचतंय या जीव घेण्या खड्ड्यांना? याचा गंभीर विषयाची दाहकता जनतेसमोर सखोलपणे मांडणारा आजचा विषय महाराष्ट्राचा खड्डासूर. सरकार असो की महापालिका, दोन्ही प्रशासनाकडून लोकांचा आता विश्वासच उडत चाललेला आहे. कारण प्रशासन तर नीट रस्तेही देऊ शकत नाहीये. रस्त्यातील खड्ड्यांमुळे लोक किड्या मुंग्यांप्रमाणे मरतायत. कल्याणमध्ये महिनाभरात 5 जणांचा मृत्यू झालाय. 2 जूनला एका लहानग्याचा खड्ड्यामुळे जीव गेला. 7 जुलैला दुचाकीवरून जाणारी महिला खड्ड्यांमुळे पडून ट्रक खाली आली होती. 1 जुलैला तर ट्रकच रिक्षावर पडला. या दुर्घटनेत एकाचा मृत्यू झाला. 11 जुलैला द्वारली गावात खड्ड्यांमुळे एकाला प्राण गमवावे लागले होते, तर 13 जुलैला एका तरुणाचे प्राण गेले. चंद्रपुरातही खड्ड्यांनी एका 18 वर्षीय विद्यार्थिनीचा जीव घेतलाय. टेलिव्हिजन स्क्रीनवर दिसणाऱ्या दृश्यांनी अनेक प्रश्न निर्माण केलेले आहेत. प्रशासनाला लोकांच्या जीवाची काही किंमत आहे की नाही? हे खड्डे असेच लोकांचे प्राण घेत राहणार का, असे एक ना अनेक सवाल उपस्थित होत आहेत. सरकार असो की महापालिका, दोन्ही प्रशासनावरचा लोकांचा विश्वास आता उडत चाललाय. कारण प्रशासन तर नीट रस्तेही देऊ शकत नाहीये. रस्त्यांमधील खड्ड्यांमुळे लोक किड्या मुंग्यांप्रमाणे मरतायत. कल्याणमध्ये महिनाभरामध्ये 5 जणांचा मृत्यू झालाय, तर मायानगरी मुंबईतही बीएमसीचा पैसा खड्ड्यात मुरल्याचं दिसतंय.
महाराष्ट्रातील जनता आज सर्वात जास्त कुणाला घाबरत असेल तर रस्त्या रस्त्यांवर ठिकठिकाणी पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यांना. कल्याण डोंबिवलीमधील खड्ड्यांनी तर नागरिकांचा श्वासच रोखून धरलाय. एक दोन नव्हे, तब्बल 5 निरपराध लोकांना या खड्डासुरानं गिळंकृत केलंय. तारीख 12 जुलै, वार गुरुवार, वेळ मध्यरात्रीची आणि स्थळ होतं गांधारी पूल.
खड्डासुरानं गांधारी पुलानजीक आपलं सावज हेरलं आणि नुकतंच लग्न झालेल्या कल्पेश जाधव या तरुणाचा बळी घेतला. मध्यरात्री 2च्या सुमारास गांधारी पुलावरून कल्याणच्या दिशेने येत असताना रस्त्यावरील खड्ड्यामुळं कल्पेशचा दुचाकीवरून तोल गेला आणि तो खाली पडला. तितक्यात मागून येणारा कंटेनर अंगावरून गेला आणि त्यातच कल्पेशचा अंत झाला. लग्न होऊन 8 महिनेही लोटले नाहीत तोच कल्पेशच्या वैवाहिक जीवनाची इतिश्री झाली. कल्पेशच्या अपघाती निधनाची वार्ता ऐकून त्याचे नातेवाईक तर सुन्नच झाले, पण 8 महिन्यांपूर्वी कल्पेशची लग्नगाठ बांधून सुखी संसाराचे स्वप्न पाहत असलेल्या त्याच्या पत्नीचं काय? सौभाग्यवती म्हणून हातात भरलेला हिरवा चुडा आणि धन्याच्या नावानं भाळी लावलेलं कुंकू देखील आज तिच्यासह धाय मोकलून रडलं असेल. खड्ड्यामुळे जीव गमावलेल्या कल्पेशचा काय गुन्हा होता? पण या प्रश्नाचं उत्तर द्यायला ना प्रशासन पुढे येतंय ना सरकार. तारीख 10 जुलै, वार मंगळवार, वेळ सकाळची, स्थळ कल्याण भिवंडी मार्गावरील कोनगाव. कोनगावजवळ एक मालवाहू ट्रक रस्त्यावरील खड्ड्यामुळं शेजारून जाणाऱ्या रिक्षावर उलटला आणि या विचित्र अपघातात गंभीर जखमी झालेल्या हाशिम शेख या विवाहित तरुणाला आपला जीव हकनाक गमवावा लागला. या अपघातात अन्य 3 जण गंभीररित्या जखमी झाले. कोनगावमधून जाणाऱ्या MSRDच्या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडलेत. या खड्ड्यांत साचलेल्या पाण्याचा ट्रक चालकाला अंदाज न आल्यानं हा अपघात घडला. हा खड्डा जणू काही मृत्यूचा अड्डाच बनला आहे. ही घटना जरी कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्राबाहेर घडली असली तरी याही घटनेमागे खड्डा हे सामायिक कारण आहेच. तारीख 11 जुलै, वार बुधवार, वेळ सकाळची, स्थळ कल्याण मलंग रोडवरील द्वारली गाव. अण्णा नावाचा एक इसम गेली 12 वर्षांपासून मुंबईत राहत होता. येथील एका तबेल्यात तो कामास होता. मात्र त्याचा देखील एका खड्ड्यानं जीव घेतला. कल्याण मलंग रस्त्यावर द्वारली गावानजीक पायी चालत असताना खड्डा चुकवण्याच्या नादात या पादचाऱ्याचा मृत्यू झाला. ट्रक खाली सापडल्यानं त्याला आपला जीव गमवावा लागला. खरं तर अनेक महिन्यांपासून या ठिकाणचे खड्डे बुजवण्याची मागणी लोक करतायत, पण प्रशासनाला ना खड्डे पाहून काही वाटतंय ना लोकांचा जीव गेल्यावर. 7 जुलै, वार शनिवार, वेळ दुपारची, स्थळ कल्याण पश्चिमेकडील शिवाजी चौक.
मनीषा भोईर नावाची एक महिला कल्याण पश्चिमेकडील शिवाजी चौकातून दुचाकीवरून जात होती. तितक्यात ती दुचाकी खड्ड्यात आदळली आणि तिच्यावरील महिला शेजारून जात असलेल्या बसखाली चिरडली गेली. हा अपघात इतका भयानक होता की सारा परिसर सुन्न झाला. काही कळायच्या आत काळानं या महिलेवर घाला घातला आणि होत्याचं नव्हतं झालं. खरं तर या शिवाजी चौकातला हा काही पहिला बळी नव्हता. 2 जून रोजीही खड्डासुरानं एक बळी घेतला होता. तारीख 2 जून, सोमवार, वेळ संध्याकाळची, स्थळ कल्याण पश्चिमेकडील शिवाजी चौक. आरोह अटराळे नावाच्या 5 वर्षाच्या चिमुकल्याचा खड्ड्यामुळे मृत्यू झाला. आई वडिलांसोबत दुचाकीवरून जात असताना शिवाजी चौकात दबा धरून बसलेल्या आरोहला खड्ड्यामुळे आपला जीव गमवावा लागला. खड्ड्यामुळे दुचाकी घसरली आणि आरोह शेजारून चाललेल्या ट्रक खाली सापडून चिरडला गेला. आपल्या डोळ्यांदेखत आपल्या चिमुकल्याचा जीव जाताना पाहून त्या आई वडिलांना काय वेदना झाल्या असतील याचा विचार सुद्धा करवत नाही. तारीख 13 जुलै, शुक्रवार, वेळ दुपारची, स्थळ चंद्रपूर. चंद्रपुरातही रस्त्यावरील खड्ड्यानं एका युवतीचा बळी घेतलाय. मॅनेजमेंटचे शिक्षण घेणाऱ्या काजल पाल या विद्यार्थिनीचा शहरातील चौकात खड्डे चुकवताना अवजड वाहनाच्या धडकेनं मृत्यू झाला. आणखी किती जणांचा बळी हवाय तुम्हाला? अहो, एक खड्डा बुजवायला फारसं लागतं तरी काय? खड्डेमुक्त सरकार म्हणून बाता मारणाऱ्या या सरकारकडं साधी खडी, वाळू, सिमेंट सुद्धा नाही काय? खरं तर सरकारनं हे खड्डे बुजवण्याचं काम युद्ध पातळीवर हाती घेतलं पाहिजे. अहो, सर्वसामान्य नागरिकच जर या खड्ड्यात पडत असेल तर जनतेला खड्ड्यात घालणारं हे सरकार एक दिवस स्वतःच्याच नाकर्तेपणामुळं खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, TV9 Marathi.
तर कल्याणमध्ये सातत्यानं झालेल्या अपघातांमध्ये 5 जणांनी आपले जीव गमावल्यानंतर मात्र राजकारणाला सुरुवात झालेली आहे. कसं सुरू आहे राजकारण पाहूयात.
कल्याण पश्चिम इथल्या रामबाग परिसरात खराब रस्त्यांमुळे एका 12 वर्षाच्या विद्यार्थी जेसलिन कुट्टी हा ट्रक खाली येऊन मयत झाला होता.
2 जून 2018ला आरोह अत्राले या मुलाचा कल्याण पश्चिम इथल्या शिवाजी चौक परिसरामध्ये ट्रक खाली येऊन मृत्यू झाला. 7 जुलै रोजी मनीषा भोईर ही महिला शिवाजी चौक परिसरात त्याच ठिकाणी बस खाली येऊन मृत झाली. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली होती. 10 जुलैला कल्याण भिवंडी मार्गावरील कोनगाव परिसरामध्ये खराब रस्त्यामुळे ट्रक रिक्षेवरती उलटला आणि हसीम शेख नामक एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. तर त्या घटनेत 3 जण जखमी झाले होते. ही घटना ताजी असतानाच कल्याण मलंग रोडवरच्या द्वारली गावात अण्णा नावाची एक व्यक्ती खड्ड्यामुळे ट्रक खाली येऊन चिरडली गेली. द्वारली परिसरात याच रस्त्यावर एक वर्षात याआधी देखील 3 लोकांचा मृत्यू झालाय. या संदर्भात वारंवार पाठपुरावा करणारे स्थानिक नगरसेवक कुणाल पाटील यांनी 8 दिवसात रस्ते दुरुस्ती झाली नाही तर जनआंदोलन करण्याचा इशारा दिला.
त्यानंतर आम्ही आंदोलन सुद्धा केला. आंदोलन केल्यानंतर प्रशासनाला जाग आली असंच बोलावं लागेल. त्याच्यानंतर काम सुरू झालं. काम सुरू झाल्यानंतर आता द्वारलीमध्ये ही चौथी घटना घडलेली आहे. एक तबेल्यामध्ये काम करणारा इसम अण्णा म्हणून त्याचं काल बली गेलेला आहे. म्हणजे याला जबाबदार प्रशासनच असावं आणि या प्रशासनाचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो.
केडीएमसी आयुक्त गोविंद बोडके यांनी 4 प्राधिकरण अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यांच्या अखत्यारीमध्ये येणाऱ्या रस्त्यांची दुरुस्ती त्यांनी करावी असे आदेश दिले असून रस्त्यांविषयी बोलताना आयुक्त गोविंद बोडके यांचं म्हणणं आहे की MSRDC यांच्या अंतर्गत येणाऱ्या रस्त्यावरती हे अपघात झालेत. तर द्वारली गावामध्ये जो अपघात झालाय त्या परिसरातील या रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र काही लोकांनी रस्त्याच्या कामाला विरोध केलाय. त्या लोकांची बैठक घेऊन लवकरच त्या रस्त्याचं काम मार्गी लावणार असून शहरातील इतर रस्त्यांची कामं लवकरच सुरू करून MSRDCनं देखील रस्त्यांची कामं विविध पथकं तयार करून सुरू केल्याचं सांगितलंय.
सीच्या करता होतात, त्याचं मेंटेनन्स, त्याची दुरुस्ती, त्याच्यावरचा देखभाल सर्व हे MSRDCने करणं अपेक्षित होतं. त्याप्रमाणे त्यांना कळविण्यात आलेले होते वेळोवेळी. आणि ह्या घटनेनंतर MSRDCने वेगवेगळे पथक निर्माण करून दुरुस्ती करण्यात येत आहे, खड्डे बुजवण्यात येत आहेत.
तर रस्ता कोणाच्याही अंतर्गत असला तरीही जनतेची जबाबदारी आमची आहे आणि या विषयावर 4 दिवसात रिझल्ट दिसणार असल्याचं केडीएमसी महापौर विनीता राणे यांनी सांगितलंय.
कोणाच्याही अखत्यारीत असले तरी ते सगळ्यांची जबाबदारी नागरिकांची सांभाळायची आमची आहे आणि त्याच्यासाठी आम्ही खड्डे भरवायचं काम पण चालू केलेलं आहे आणि 4 दिवसात त्याचं तुम्हाला खड्डे भरलेले दिसतीलच.
खराब रस्त्यांमुळे अपघात होऊन नागरिकांचा नाहक बळी जातोय. अशावेळी सरकारनं हे अपघात रोखण्याकरता सर्वात पहिल्यांदा रस्ते दुरुस्तीचं काम हाती घेतलं पाहिजे. Amjad Khan, TV9 Marathi, Kalyan.